आता दुसरं पीक घेऊया आपण तूर. तुरीमध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठाचं खूप चांगलं काम आहे. त्यांनी अनेक एकापेक्षा एक चांगल्या जाती दिलेल्या आहेत, जसं BDN 716 आहे, त्याच्यापूर्वी आधी BSMR 736 होती, त्यानंतर BDN 711 आहे, त्यानंतर गोदावरी आहे. अशा एकापेक्षा एक सरस जाती याचं संशोधन या आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठातून झालं आहे. त्याच्या पाठोपाठ आपण जर पाहिलं तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं ज्या जाती आहेत त्यासुद्धा उत्तम जाती होत्या किंवा आहेत काही, PKV तारा आहे किंवा आशा आहे या जाती. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रासाठी स्पेशली महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या काही जाती आहेत, त्या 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 भागासाठी योग्य जाती आहेत. तुरीमध्ये पांढरी रंगाची तूर आणि लाल रंगाची तूर अशा दोन प्रकारच्या जाती असतात, पांढरी आणि लाल. पूर्वी काळीसुद्धा तूर असायची, पण काळी तूर कुठल्या याचं संशोधन नाही, लोकल काळी असायची, ते शेतकरी लावत होते, घरच्या घरी बियाणं वापरत होते. मात्र आता ते नामशेष झाले, आता कुठं दिसत नाही पाहायला. तर पांढरी आणि लाल तुरीमध्ये आपण जर जातींचं वैशिष्ट्य पाहायचं झालं तर तुरीमध्ये मात्र मी तुम्हाला पांढऱ्या तुरीमध्ये एक चांगली जात, लाल तुरीमध्ये एक चांगली जात इथे हमखास छातीठोकपणे सांगू शकतो, कारण याच्यामध्ये जास्त पर्याय नाही आहेत. त्यामुळं जे पर्याय आहेत त्यातला सगळ्यात चांगला पर्याय कोणता तो मी तुम्हाला सांगू शकतो. पहिली जे तुरीमध्ये लवकर येणारी जात आहे तिचं नाव आहे मारुती. लाल तुरीमध्ये मारुती ICPL 87, 120 ते 100 दिवसाचा कालावधी आहे, लवकर येणारी आहे. मात्र ही जात मर रोगाला सगळ्यात जास्त बळी पडणारी जात आहे. या जातीवर वांज रोग सगळ्यात जास्त येतो. वांज रोग म्हणजे काही झाडं अशी असतात की त्याला फुलं शेंगा काहीच लागत नाही, पानं बारीक बारीक झालेले असतात, गुच्छ पाण्याचे होतात, पर्णगुच्छ होतात. असा रोग या सगळ्यात जास्त या मारुती जातीवर येतो. त्यामुळं ही जात लावण्याची मी कधीही शिफारस करत नाही, याच्या आधी करत नव्हतो आणि इथून पुढेही करणार नाही. म्हणजे मी तर बरेच वेळेस सांगतो की हिचं बियाणं तुम्हाला फुकट जरी दिलं तर लावू नका. याचं कारण स्वतःही मरते, त्या जमिनीमध्ये बुरशी वाढवते, तुमच्यानंतर हरभऱ्याला पुढच्या वर्षीच्या तुरीलाही त्रास होतो आणि वांज रोगाचा स्वतःही वांज रोग तिच्यावर येतो आणि तिच्यावर बसलेले कोळी कीड हे दुसऱ्या जातींवर बसलं तर त्याच्यातसुद्धा वांज रोग पसरतो. त्यामुळं या जातीची शिफारस मी कधीही करत नाही. मारुती ICPL 87ची मी शिफारस करत नाही. लाल तुरीमध्ये मध्यम कालावधीची जात 160 ते 170 दिवस ही आहे BDN 716. BDN 716 आपण त्याला बूस्टर 716 म्हणतो, बूस्टर 716. तर हिचे वैशिष्ट्य, या जातीची मी बिलकुल शिफारस करेल, कारण हिचे वैशिष्ट्य खूप चांगले आहेत. एकतर मध्यम कालावधी आहे, 160 ते 170 दिवसाचा आहे. फांद्या करणारी जात आहे, जेवढ्या फांद्या जास्त तेवढं उत्पादन तुरीमध्ये जास्त येतं. मर रोगास सहनशील आहे. जे फ्युजेरियम विल्ट नावाचा रोग येतो, मूळकूज मूळ सड जी रोग असतो त्या रोगाला सहनशील आहे. आम्ही हजारो शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, इतर बऱ्याचशा जाती मर रोगाला बळी पडल्या, पण ही जात तिथे मेली नाही, उबळली नाही, जळाली नाही. याच्यामध्ये पाणी साचलं तर झाडं मरू शकतात किंवा फायटोथेरा ब्लाईट फांदीमर जी असते ती जर आली तर झाडं मरू शकतात. पण सगळ्यात जास्त मर रोगाचं कारण जे आहे ते मूळ कुज आहे, पण हिचे मात्र मुळं कुजत नाही, सहनशील जात आहे, त्यामुळं मर रोगाला सहनशील आहे. दुसरं हिचं वैशिष्ट्य म्हणजे वांज रोग जो येतो, मी आत्ता सांगितलं जो मारुतीमध्ये सगळ्यात जास्त येतो, या रोगाला सुद्धा ही सहनशील जात आहे. वांज रोग म्हणजे काही झाडांना फुलं शेंगा लागत नाही, पानं बारीक होतात, गुच्छ होतात, तो आहे वांज रोग. तर ही जात वांज रोगाला सुद्धा सहनशील आहे. हिची उत्पादन क्षमता भरपूर आहे, फांद्याची संख्या जास्त असल्यामुळं उत्पादन क्षमता सुद्धा बूस्टर 716ची चांगली आहे. त्यानंतर हिची डाळसुद्धा उत्तम होते, त्यामुळं चांगले बाजारभावसुद्धा तुम्हाला हिचे मिळतात. आणि या जातीमध्ये फांद्याची संख्या चांगली आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे, डाळ चांगली होते, मर रोगाला सहनशील आहे, वांज रोगाला सहनशील आहे, मध्यम कालावधीची जात आहे. आणि या जातीची शिफारस जी आहे लाल तूर लावणाऱ्या जवळपास सगळ्या क्षेत्रामध्ये लाल तूर जिथं लागते तिथं या जातीची शिफारस केलेली आहे. लाल तुरीमध्ये सगळ्यात चांगली जात म्हणायला हरकत नाही, बूस्टर 716. त्यानंतर अजून एक थोडीशी मध्यम उशिरा येणारी जात आहे, ती आहे BSMR 736. ही मध्यम उशिरा येणारी आहे, साधारणतः कालावधी 170 ते 180 दिवसाचा आहे. ही सुद्धा काही प्रमाणात मर रोग आणि वांज रोगाला सहनशील आहे. मात्र बरीच जुनी झाली आता, मला वाटतं 25 वर्ष या जातीला झाले असतील, तर बरीच जुनी झाली, त्यामुळं थोडंसं आता एवढं सहनशीलता तिची राहिली नाही. 716ला जास्त कालावधी झाला नाही, त्यामुळं त्या मर रोग आणि वांज रोगात जास्त सहनशील आहे. BSMR 736 थोडीसा सहनशील आहे मर आणि वांज रोगाला. भारी जमीन किंवा बागायतीस ही उपयुक्त जात आहे. त्यानंतर आशा ICPL 87119 उशिरा येणारी जात आहे, 185 ते 190 दिवस कालावधी घेते, त्यामुळं ही जात फक्त बागायतीसाठी शिफारस केलेली आहे. ही सुद्धा काही प्रमाणात मर रोग आणि वांज रोगाला सहनशील आहे. दाण्याचा आकार मोठा आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे, मात्र उशिरा येत असल्यामुळं हिच्यावर संकट, धुवारीचे धुईचे संकट काही प्रमाणात इतर जातींपेक्षा जास्त येऊ शकतात. तर या मी तुम्हाला 4-5 जाती सांगितल्या लाल तुरीच्या, त्यात सगळ्यात चांगली जात बूस्टर 716, BDN 716. त्यानंतर पांढऱ्या तुरीमध्ये बघा, पांढऱ्या तुरीमध्ये खडका म्हणून एक प्रचलित म्हणजे जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात खडका म्हणून एक गाव आहे, तिथे बऱ्याच वर्षापासून ती जात लावल्या जाते. मात्र तिचा प्रचार प्रसार काही कंपन्यांनी खडका नाव दिलं आणि बियाणं अनुवंशिक शुद्धता नसलेलं भरलं, त्यामुळं मी या खडका जातीची शिफारस कधी करणार नाही. त्यानंतर एक 853 जात आहे, पण हिचासुद्धा कन्सिस्टंट परफॉर्मन्स ज्याला म्हणतात तो मला आढळलेला नाही. पांढऱ्या तुरीमध्ये 853ची सुद्धा मी शिफारस करणार नाही. मग पर्याय एक चांगला उरतो तो म्हणजे 711, BDN 711. BDN 711 याला आम्ही बूस्टर 711 सुद्धा म्हणतो. ही एक लवकर येणारी जात आहे, हिचा कालावधी 150 ते 160 दिवस आहे. हिची मध्यम वाढ होते आणि मर व वांज रोगास ही मध्यम सहनशील आहे. जेवढी 716 लाल तुरीमध्ये आहे तेवढं सहनशील नाही, पण इतर जातींच्या तुलनेत मर आणि वांज रोगास ही मध्यम सहनशील जात आहे. उत्पादन क्षमतासुद्धा हिच्यात चांगली आहे आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी शिफारस केलेली जात आहे. BDN 711, booster 711 ही मर आणि वांज रोगाला मध्यम सहनशील आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे, मध्यम वाढ होते, लवकर येणारी म्हणजे 150 ते 160 दिवसाची जात आहे. आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी त्यातल्या त्यात तुमचं औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, त्यानंतर तुमचं नगर या भागामध्ये या जातीची लागवड चांगल्या प्रमाणात होते, मोठ्या प्रमाणात होते आणि त्या शेतकऱ्यांना इतर जातींपेक्षा चांगलं उत्पादन देणारी ही जात आवडलेली आहे. त्यानंतर एक जात मी तुम्हाला सांगून ठेवतो, आज बाजारात तुम्हाला उपलब्ध होणार नाही, विनाकारण तिच्यासाठी चकरा मारू नका किंवा शोधू नका, कारण हिचं बियाणं फारसं नाहीच आहे, नाही म्हणायला हरकत नाही, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो. गोदावरी BDN 2013-41 ही एक पांढऱ्या तुरीमध्ये एक चांगली जात, आपल्याला अजून एक चांगला पर्याय, 711 जशी चांगली आहे तसाच किंवा त्याच्यापेक्षाही चांगला पर्याय आपल्याला मिळू शकतो, तो म्हणजे गोदावरी BDN 2013-41. सध्या बियाणं उपलब्ध नाही, त्यामुळे विनाकारण शोधत बसू नका. मध्यम कालावधी आहे, 160 ते 170 दिवस आहे.
उत्पादन क्षमता याच्यात खूप चांगली आहे आणि मर आणि वांज रोगास ही सहनशील जात आहे. 711पेक्षाही जास्त सहनशील जात आहे. महाराष्ट्रात सगळीकडे लागवडीसाठी ही शिफारस केलेली आहे. तर अशा ह्या तुरीच्या जाती आहेत.